जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजारभाव बुधवार दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजीचे. पुणे APMCमध्ये कांदा आवक 90 गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे 450 ते 500 रुपये असा गोळ्या कांद्यांना 45 ते 50 रुपयापर्यंत गोळे कांदे विकले गेले, तर मीडियम सुपर कांदे 400 ते 450 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. गोलटा गोलटी कांदे 250 ते 380 रुपये, चिंगळी कांदे 70 ते 220 रुपये, कच्चे कांदे हे 380 ते 420 रुपये, तर बदले कांदे 100 ते 200 रुपये असा बाजारभाव पुणे APMC Gultekdi market यार्डमध्ये आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा.